छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की.
नमस्कार. छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांनी महाराष्ट्राबाहेर ज्या काही लढाया केल्या, पराक्रम केले, त्या पराक्रमाचा जाज्वल्य इतिहास आताच्या पिढीला माहीत व्हावा यासाठी महाराष्ट्राबाहेर ज्या ज्या ठिकाणी लढाया आणि कारवाया केल्या त्या महाराष्ट्राबाहेरील जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणांची मोहीम श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या माध्यमातून दरवर्षी करण्यात येते. यावर्षी ही मोहीम सुरतमध्ये जाणार आहे आणि या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार. ही मोहीम गेल्या अनेक वर्षांपासून आपण हाती घेतलेली आहे. अनेक ठिकाणावर, महाराष्ट्राबाहेरच्या ठिकाणावर आपण जातात. महाराष्ट्रातील अनेक युवक तुमच्याबरोबर, तरुण पिढी असते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राबाहेर जे काय पराक्रम केले तो इतिहास आजच्या पिढीला माहीत व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही करताय काम. यावर्षी कुठं जात आहेत आणि तिथलं सगळं काही दिवसांचा प्रोग्राम कसा असणार आहे?
आपली संकल्पनाच अशी आहे की हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि पुढे महाराजांचा विचार घेऊन हे हिंदवी स्वराज्य पूर्ण पेशावरपासून तंजावरपर्यंत आणि अटकपासून कटकपर्यंत एवढं मोठं साम्राज्य उभं राहिलं. हे हिंदवी स्वराज्य म्हणजे मराठा एम्पायर, मराठा साम्राज्य, ज्या सीमा आज आपण बघितल्या तर आपल्या देशाच्या सीमा आहे आणि छत्रपती होते म्हणूनच आज हा देश शिल्लक आहे, या देशातली मंदिरं शिल्लक आहेत आणि आपण हिंदू म्हणून या देशामध्ये शिल्लक आहे. म्हणून महाराजांचा पराक्रम किंवा त्यांच्या मावळ्यांचा पराक्रम हा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून संपूर्ण देशभर जी घौडदौड झाली ती घौडदौड जगासमोर मांडण्यासाठी आम्ही या संकल्पाने ही मोहीम आयोजित करतो. 2023ला आम्ही मोहीम पानिपत घेतली, 2024 मध्ये आम्ही गोवळकोंडा भाग्यनगर तेलंगणामध्ये ही मोहीम घेतली. यावर्षी आम्ही सुरत ही मोहीम घेतोय. हजारो महाराष्ट्रातील मावळे या मोहिमेसाठी येत आहेत. उद्देश एकच आहे की सुरत म्हणल्यानंतर सुरतेची लूट असंच सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं, मात्र तसं नसून हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी ज्या औरंगजेबाने, शाहिस्ते खानाने, या इंग्रजांनी जे आपले हिंदवी स्वराज्याचं नुकसान केलं, ती नुकसान भरपाई करण्यासाठी ही सुरतेची स्वारी घेतली होती. महाराजांचे म्हणजे हिंदवी स्वराज्याचे गुप्तचर प्रमुख बहिर्जी नाईक यांनी एक वर्षापासून याची पाहणी केली होती, टेहळणी केली होती आणि मग महाराजांनी ही मोहीम घेतली. सामान्य सुरतीतील जनतेला कुणालाही धक्का न लावता औरंगजेबाची ठाणी त्यांनी लुटले. त्याचबरोबर इंग्रजांकडून मोबदला वसूल केला. कुठल्याही सामान्य नागरिकाला त्यांनी सुरतेचा धक्का लावलेला नाही, म्हणून सुरत महाराजांनी लुटलेली नाहीये. औरंगजेबाचं ठाणं त्या काळात होतं आणि त्याला मदत करणारे जे व्यापारी होते त्यांना महाराजांनी लुटलेलं आहे, म्हणजेच नुकसान भरपाई त्यांच्याकडून करून घेतलेली आहे. ही मोहीम उद्या म्हणजे 2 फेब्रुवारी सकाळी 8 वाजता त्या सुरतमध्ये गोपी तलाव आहे त्या ठिकाणी महाराणाजी प्रतापांचे स्मारक, या स्मारकास अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज ज्या अंबा मातेचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जात होते त्या मंदिरामध्ये महाआरती होणार आहे आणि महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येत प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून आलेले शिवभक्त तेलंगणा, गुजरात, राजस्थान, पानिपत आणि दिल्ली या ठिकाणावरून सुद्धा या मोहिमेमध्ये शिवभक्त सहभागी होत आहेत आणि मग यांचं दर्शन घेऊन या मोठी पदयात्रा या ठिकाणी होणार आहे आणि या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. या सुरतमधील खासदार भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री CR Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी खूप सहकार्य त्या ठिकाणी होते. त्यांचे चिरंजीव युथ फॉर गुजरात असे संघटनचे अध्यक्ष असणारे जिग्नेशजी पाटील या मोहिमेमध्ये सहभागी होणार आहेत. IRS officer Sameerji Wankhede, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी क्रांतीजी रेडकर हे प्रमुख उपस्थिती असणार आहे. आणि त्याचबरोबर सुरतेमध्ये जेव्हा सुभेदाराने वकील पाठवून महाराजांच्यावरती दगाफटका केला, महाराजांच्यावरती त्या वकिलाने वार करण्याचा प्रयत्न केला, तो हात आणि मुंडकं वरच्यावर छाटणारे सरनोबत येसाजी कंक यांचे 13वे वंश 14वे वंशज सिद्धार्थजी कंक हे त्यांच्या पत्नीसहित या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अशा स्वरूपामध्ये हा कार्यक्रम होतोय. आज सांगलीतून आम्ही सांगली जिल्ह्यातील आपले तमाम शिवभक्त आम्ही आज या ठिकाणावरून रेल्वेने आम्ही आज रवाना होत आहे. साधारण आमच्या आपल्या सांगलीमधून 450 ते 500 जण आम्ही आता निघत आहोत आणि हजारोंच्या संख्येमध्ये या ठिकाणी सगळे शिवभक्त येत आहेत सुरतमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो फक्त महाराष्ट्रापुरता आणि देशापुरता मर्यादित न राहता तो इतिहास संपूर्ण जगाला माहीत व्हावा हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवूनच या मोहिमेचं आयोजन केल्याची माहिती या शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगले यांनी दिली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज साठी सांगली.